पालघरमध्ये देखील आज जागतिक आदिवासी दिनाचा उत्साह पाहायला मिळाला. जिल्ह्यातील ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात आदिवासी पारंपरिक वेशभूषेत आदिवासींनी आपली पारंपरिक वाद्य आणि नृत्य सादर केली असून यावेळी डहाणू येथे डहाणू विधानसभेचे मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे आमदार विनोद निकोले यांनी तारपा या पारंपरिक आदिवासी वाद्याच्या तालावर ठेका धरला. आदिवासी रूढी परंपरा कायम राहाव्या म्हणून जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आमदार विनोद निकोले यांच्या नेतृत्वाखाली देखील डहाणू येथे भव्य रॅली काढून जागतिक आदिवासी दिन साजरा करण्यात आला असून यावेळी आमदार निकोले यांनी जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देखील दिल्या.
आज Palghar जिल्ह्यामध्ये जागतिक आदिवासी दिन 9 ऑगस्ट हा मोठ्या उत्साहाने साजरा होतो. त्याला अनुसरूनच माझ्या मतदारसंघामध्ये, डहाणू मतदारसंघामध्ये डहाणू शहरात सागर नाका या ठिकाणी हा 9 ऑगस्ट आम्ही मोठ्या उत्साहाने साजरा करत आहोत. या ठिकाणी आमचे महाविकास आघाडीचे नेते मीरभाई शाह, समी पिरासाहेब, राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते वरुण पारेख साहेब, उबाठा शिवसेनेचे पाटील संजय पाटील साहेब, आमचे रडका कलांगडा चंद्रकांत गोरखन, आमचे सर्वच कार्यकर्ते महाविकास आघाडीचे या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही असा संदेश देऊ इच्छितो की 9 ऑगस्ट हा फक्त आदिवासी बांधवांचा तर आहेच, परंतु सर्वच जात पात सर्व धर्म विसरून आपण या ठिकाणी एकत्र यावं. आदिवासींची संस्कृती जी वेगळी संस्कृती आहे, ज्याच्यामुळे आमची एक आदिवासीची एक वेगळी ओळख आहे, असे पारंपरिक वाद्य आहेत, पारंपरिक नृत्य आहेत, इतर सर्व जे काही आदिवासींच्या परंपरा आहेत या ठिकाणी आम्ही एकत्र आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. इतर समाजातील लोकांना पण आम्ही इन्व्हाइट केले का आपण येऊन या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम आहेत त्याचा स्वाद घ्यावा. त्याचप्रमाणे जे काही नृत्य आहेत ज्यांची ओळख आमच्या आदिवासी बांधवांपासून पण कोसो दूर चाललेली आहे, त्याला जवळ आणण्याचा आम्ही प्रयत्न या 9 ऑगस्टच्या माध्यमातून करत आहोत. तर या ठिकाणी डहाणू सागर नाका येथे आज सर्व उपस्थित आहेत. या ठिकाणी डहाणू पंचायत समितीच्या गट विकास अधिकारी सस्ते मॅडमसुद्धा उपस्थित आहेत. या ठिकाणचे प्रांत अधिकारी आम्ही खत्री साहेबांना बोलवलेलं आहे. डहाणूच्या तहसीलदार कोळी साहेबसुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तर सर्वच प्रशासकीय यंत्रणेतील अधिकाऱ्यांनासुद्धा आम्ही या ठिकाणी इन्व्हाइट केलेलं आहे.